नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापुस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी समोर आलेली असून कापुस बाजार भावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे. तर येत्या 10 दिवसात कापुस पिकाचे बाजारभाव अजून वाढण्याची शक्यता बाजारातील जाणकारांनी व्यक्त केली आहे. तर सध्या कुठल्या बाजार समितीत कापुस या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापुस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापुस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर, आता 1 किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च 1800 रुपये नव्हे तर केवळ 1250 रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या. कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती. आवक 85 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे नंदुरबार. आवक 430 क्विंटलची. कमीत कमी दर 6400 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 6750 रुपये. पुढची बाजार समिती आहे सावनेर. आवक 1500 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6750 रुपये, तर सर्वसाधारण दर 6725 रुपये. पुढची बाजार समिती आहे किनवट. आवक 46 क्विंटलची. कमीत कमी दर 6150 रुपये, जास्तीत जास्त दर 6510 रुपये, तर सर्वसाधारण दर 6475 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 367 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 8028 रुपये, तर सर्वसाधारण दर 7360 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर. आवक 1678 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7948 रुपये, तर सर्वसाधारण दर 6900 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. आवक 61 क्विंटलची. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक 1000 क्विंटलची. कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 7170 रुपये, तर सर्वसाधारण दर 6700 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते काही कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे लाईव्ह कापुस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपण आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील.